सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नुकत्याच संपन्न झालेल्या मूर्तिजापूर येथे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पक्ष शिस्त मोडत अधिकृत उमेदवारांविरुद्ध उमेदवारी दाखल करणे, प्रचार करणे, पक्षविरोधी कारवायांमध्ये सहभागी होणे व पक्षाच्या विचारांची गद्दारी केल्याचा ठपका ठेवत बंडखोरी ठरणाऱ्या एका उमेदवारासह 3 पदाधिकाऱ्यांवर भारतीय जनता पक्षाने 6 वर्षांसाठी हकालपट्टी केल्याची कारवाई केल्याने मूर्तिजापूर शहरात मोठी खळबळ उडाली आहे. काल 14 डिसेंबर रोजी भाजपचे जिल्हाध्यक्ष संतोष शिवरकर यांनी कमलाकर गावंडे मंडळ कार्यकारिणी उपाध्यक्ष, अमोल पिंपळे भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष तथा बंडखोरी करून पक्षाने दिलेल्या उमेदवाराविरोधात उमेदवार श्रीकांत रामेकर भाजप युवा मोर्चा मंडळ अध्यक्ष आणि नितीन भटकर नमामी गंगे अभियान प्रमुख या 4 पदाधिकाऱ्यांवर पुढील 6 वर्षांसाठी पक्षातून निलंबित करून हकालपट्टी केल्याचा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. पक्षशिस्त भंग करणाऱ्यांबाबत कोणतीही सहानुभूती न दाखवण्याचा निर्धार पक्षाने स्पष्ट केलाय. दरम्यान पक्षातील कुठल्याही पदाधिकारी किंवा कार्यकर्त्याने पक्षाविरोधी भूमिका घेतल्यास त्यांच्यावरही कठोर कारवाई केली जाईल असे सूचनाही जिल्हाध्यक्षांनी केल्या. मात्र मूर्तिजापूर शहरात अधिकही भाजपचे पदाधिकारी आहेत की ज्यांनी पक्षाने दिलेल्या अधिकृत उमेदवाराविरोधात स्वतःच उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यातीलच प्रभाग 12 व 1 मधील उमेदवार, मग त्यांच्यावर देखील कारवाई होईल का अथवा या कारवाईत त्यांचे नाव का नसावेत, त्यांना जर भाजप सहानुभूती दाखवत असेल तर या पदाधिकाऱ्यांवर अन्याय नव्हे का, अशा विविध चर्चा शहरात रंगत आहे. जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम वाळस्कर सह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, अकोला.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है। अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है। ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है। यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस। आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं। प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं। हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ 5000 से। ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो। अगर 5000 इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए। अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो। फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए। और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेगी।